जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या. भारताच्या स्वातंत्र्यापूर्वी स्थापन झालेल्या जिल्हा परिषद मुलांच्या प्रशालेत अनेक मुख्याध्यापकांनी आपला कार्यकाळ बजावला. प्रत्येकाने विशिष्ट नेतृत्वाने आपापले नाव शाळेत कर्तबगारीने गाजवले. स्पर्धेच्या वाढत्या काळात बदलत असलेला शिक्षणाचा दर्जा आणि जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांना दिले जाणारे गुणवत्तापूर्ण शिक्षण यामुळे शहर व परिसरातील अनेक पालक आपल्या पाल्यांना जिल्हा परिषद प्रशालेत शिक्षणासाठी घालत आहेत. याचे कारण म्हणजे मुख्याध्यापक मधुकर ममाळे होय, असे प्रतिपादन जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक तथा कार्यक्रमाचे अध्यक्ष विजयकुमार देशमाने यांनी सांगितले. मुरुम शहरातील रत्नमाला मंगल कार्यालयात 1 ऑगस्ट गुरुवार रोजी जिल्हा परिषद शाळेच्या वतीने मुख्याध्यापक मधुकर ममाळे यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त निरोप समारंभाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक विजयकुमार देशमाने हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून उमरगा पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी शिवकुमार बिराजदार, लोहारा पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी सुभाष चव्हाण, उमरगा विस्तार अधिकारी काकासाहेब साळुंके, ॲडव्होकेट प्रवीण तोतला, सोलापूर येथील माजी पोलीस उपाधीक्षक कमलाकर पाटील, सांगोला येथील उद्योजक सुभाष दिघे, भाजप नेते श्रीकांत मिनियार, डॉक्टर विजयानंद बिराजदार, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष चांदपाशा गौंडी, उपाध्यक्ष राजसप्पा दुर्गे, रोटरी क्लब ऑफ मुरुम सिटीचे अध्यक्ष कमलाकर मोटे, माजी नगरसेवक अजित चौधरी, विलास कंटेकुरे आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच कार्यक्रम मध्यात सुरू असताना राजकीय नेते बाबा पाटील तसेच दिलीप भालेराव यांनी कार्यक्रमाला उपस्थिती लावून मधुकर ममाळे यांचा यथोचित सत्कार केला. सर्वप्रथम उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून मुख्य कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी धनराज फुरडे, शिवकुमार बिराजदार, सुभाष चव्हाण, प्रवीण तोतला, श्रीकांत मिन्यार, कमलाकर मोटे, अश्विनी ममाळे, डॉक्टर अमरदीप ममाळे, राजसप्पा दुर्गे आदींनी मनोगते व्यक्त केली. मान्यवरांच्या मनोगतांना आभारपर मनोगत व्यक्त करताना कार्यक्रमाचे गौरवमूर्ती असणारे जिल्हा परिषद प्रशालेचे सेवानिवृत्त झालेले मुख्याध्यापक मधुकर ममाळे यांनी सांगितले की, माझ्या 33 वर्षाच्या कारकिर्दीत वेगवेगळ्या पदावरील विद्यार्थी मी घडवले. आज ते विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रात कार्यरत आहेत, याचा मला अभिमान आहे. तसेच मुरुम येथील शाळेत 4 वर्षाची सेवा बजावली. यामध्ये शाळेचा सलग 100% निकाल सर्व सहकाऱ्यांच्या मदतीने लावण्यात यश मिळाले. तसेच वेगवेगळ्या शाळेतील अनेक शिक्षक सहकाऱ्यांकडून, प्रतिष्ठित नागरिकांकडून व शिक्षण विभागाच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांकडून कायमच सहकार्य मिळाले. या सर्वांचा मी आभारी आहे, अशा शब्दात आपले मत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक तथा सूत्रसंचालन प्रवीण ठाकूर यांनी केले, तर आभार शिवाजी कावळे यांनी मानले. हा कार्यक्रमासाठी शाळेचे संतोष कडगंचे, हरिभाऊ माखणे, सुभाष भटकर, उमाकांत तांदळे, मोहन राठोड, राजू पवार, बाळासाहेब कांबळे, संगीता गोले, संगीता माने, अनिशा फुकटे, निर्मल परीट आदींनी परिश्रम घेतले. इतर बातम्यांसाठी पाहत रहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.